बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
निमगिरी.
निमगिरी.
हा.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची? आमदार कोण हवा? तालुक्याचे आमदार कोण आहेत जुन्नरचे?
तुम्ही सांगा. सांगा.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
अतुल शेठ बेनके.
हा.
परत आमदार कोण पाहिजे?
अतुल शेठ बेनके.
अतुल शेठ बेनकेच पाहिजे.
हा.
का बरं बेनकेच परत पाहिजे?
बेनके परत पाहिजे म्हणजे पूर्वी त्याच्या वडिलांनी जे केलंय ते त्यांनी करून दाखवलं पाहिजे.
तुमचं नाव काय?
सुदाम तुकाराम साबळे, निमगिरी.
निमगिरी.
हा.
आता बाळासाहेब दांगट, शेरकर, शरद सोनवणे अशी जर चौरंगी लढत झाली?
बोला. हा. हा. मी म्हणतो पंचलिंगी चालून द्या. काय पाच उमेदवार जुन्नर तालुक्यात असू द्या, पाच उमेदवार असू द्या, पण जो जो समाजाचं कार्य करणार आहे तोच आमदार असावा.
कोण समाजाचं कार्य करतो?
अतुल बेनकेनं केलं इथून पाठीमाग.
अतुल बेनकेंनी केलंय?
हो.
आता मगाशी काही लोक म्हणले इकडे बेनके येत नाहीत.
मग बेनके आला नाही, पण त्याचं कर्तृत्व आहे, काम आहेत.
त्यांनी पवार साहेबांना सोडलं.
मग पवार साहेबांना, शरद पवारला
बदल होईल आमच्या थोडं.
शरद पवारला सोडल्यामुळं बेनके आमदाराला म्हणजे अतुलला बदल होऊ शकतोय.
बदल होऊ शकतो म्हणजे?
बदल होऊ शकतो म्हणजे मतदानात बदल होणार.
नाही, नाही, बेनकेंना सोडल्यामुळं बेनके विजय, बेनकेंनी पवार साहेबांना सोडल्यामुळं काय?
म्हणजे शरद दादा आपला याला आपला
बेनके यांनी पवार साहेबांना सोडल्यामुळं काय होईल?
पवार पवार साहेबांना सोडल्यामुळं थोडासा बदल होईल, कारण पवार साहेबांनी जे केले.
नाही, मतं घटतील का पराभव होईल हो बेनकेंचा?
पराभव होईल.
पराभव होईल.
हा, मग.
मग आमदार कोण पाहिजे?
आमदार शेरकर.
शेरकर. दादा, कोण आमदार पाहिजे?
नाही, मग जे शेरकर साहेबांनी जर समजा आमचा का कामकाज केलं आमदार किंवा तर आम्हाला तेच पाहिजे ना.
शेरकरांना ओळखता का?
हा.
ओळख.
मग ओळख ना.
काय नाव त्यांचं?
हा.
नाव काय त्यांचं?
कोणतं?
शेरकरांचं?
नाही, शेरकर फक्त मला नाव माहिती होतं त्यांचं नाव काय ते काय.
सत्यशील शेरकर नाव आहे त्यांचं.
हा, ते नाही फक्त.
आता हे मगाशी म्हणाले बेनक्यांचं काम चांगलं आहे, नंतर म्हणले पवारांना सोडलं त्याच्यामुळं अवघड आहे.
हा, बरोबर आहे.
नाही नाही, फक्त कसं का बुवा बेनके आणि पवार साहेब एकत्रित होते आणि ज्यावेळी त्यांनी त्यांनी जो आमचं काम म्हणजे आदिवाशांचा किंवा बुवा आपल्या आदिवासी पट्ट्यामध्ये जो कामकाज केला हा यांच्यामुळे झाला आपलं काम. म्हणून आमचा सल्ला फक्त बुवा त्यांच्यासाठी. आणि जर समजा अतुल बेनके जर समजा ते काम करत नसेल आता, मग आपले त्यानं आपला कामकाज केलं, आपण आदिवासी किंवा बुवा आपण आदिवासी भागामध्ये राहतो, डोंगर दर्यामध्ये राहते. मग हे डोंगर दर्यामध्ये राहून जर आपलं कामकाज करत नसेल, मग आपण त्यांच्या पाठीमागे कसं येणार? असा आपला म्हणणं.
कोण आमदार पाहिजे?
जो समजा मग तुम्ही का उद्या होईना, मला म्हणते तुम्ही समजा लवी करता, तुम्ही तुळजाई करता, तुम्ही जर आमचं कामकाज केलं आज आपल्या ह्या
म्हणजे काम करणारा माणूस आमदार पाहिजे.
हो.
मग आता एक थांबा, शेरकर, सोनवणे, बेनके, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट.
हो. आता हे तुमचं म्हणणं झालं आम्हाला, हे बरोबर आहे.
इच्छुक आहे ते.
हं? इच्छुक आहे ना, मग मी
2 मिनिट.
हा, तुम्हाला काय सांगायचं?
मग ते जर उत्सुक असतील तर आम्हाला आमच्या आदिवासी पट्ट्यातून उमेदवार द्यावा लागेल.
हं.
कोण द्यायचा उमेदवार?
मग कोणी देवराम लांडे देऊ, नाही तर मग काळू शेळकंदे देऊ.
काळू शेळकंद्यांचं वय झालं.
वय म्हणजे मग देवराम लांडे आहे ना आमचा उमेदवार.
देवराम लांडे काय कामाचे आहेत?
कुठल्याही संकटात तो आमच्या समोर हजरच आहे.
हा.
आदिवासींकरता तो लढतोय आणि मग आम्हाला त्याला सहकार्य करायला हरकत नाही.
देवराम लांडेंना.
देवराम लांड्यांना.
आता मला एक सांगा, महाविकास आघाडी,
बोला.
आणि थोडक्यात आमच्या आदिवासींकरता किंवा आमच्या आदिवासी पट्ट्यांकरता कुठल्याही
हा बोला बोला बोला.
आदिवासी करता नाही म्हणजे तुम्ही आम्ही
संकटात कुठल्या असू द्या, तो त्या ठिकाणी आम्हाला उपलब्ध आहे. तरी पण आम्ही देवराम आणि अतुल हे भाऊभाऊ असल्यामुळं आम्ही युतीबात करते नाही. देवराम आम्हाला सांगावं, आम्ही त्या पद्धतीनं वागणार.
देवराम लांडे सांगेल तसं.
हो.
आता मला एक सांगा, माजी आमदार बाळासाहेब दांगट, माजी आमदार शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके, सत्यशील शेरकर, अंकुश आमले, मोहित ढमाले, ह्या सगळ्यांपैकी उजवं कोण?
ओके. ओके. हां.
2 मिनिटं थांबतो.
बरं, ठीक आहे.
जे पवारच्या पाठीमागे जे असतील कडे, आमचा म्हणजे तो उद्या असतील पवारच्या पाठीमागे जेकडे असतील ना, त्यांचा अधिकार.
त्यांचा अधिकार.